ड्रग्ज प्रकरणामध्ये अटकेत असलेल्या Pranjal Khewalkar यांच्या अडचणीमध्ये वाढ होणार आहे. महिलेचा चोरून व्हिडिओ काढल्याप्रकरणी महिलेच्या तक्रारीनंतर खेवलकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुणे सायबर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सहमती नसताना एका महिलेचे फोटो आणि व्हिडिओ काढल्याप्रकरणी खेवलकर यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ओके. खडसेंच्या जावयाचा पाय आणखी खोलात, महिलेचा चोरून व्हिडिओ काढल्याप्रकरणी गुन्हा. प्रांजल खेवलकरचा कोठडीतला मुक्काम वाढणार. ड्रग्ज प्रकरणात न्यायालयीन कोठडीत असलेल्या Pranjal Khewalkar समोर अडचणींचा डोंगर उभा राहिलाय. प्रांजल खेवलकरवर पुणे सायबर पोलिसांनी आणखी एक गुन्हा दाखल केलाय. महिलांचे विनापरवानगी फोटो आणि व्हिडिओ काढल्याचा आरोप प्रांजल खेवलकरवर करण्यात आलाय. प्रांजल खेवलकरच्या मोबाईलमध्ये पोलिसांना दोनशे बावन्न अश्लील व्हिडिओ सापडल्याचा दावा काही दिवसांपूर्वी महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांनी केला होता.
मोबाईलमध्ये जो हिडन फोल्डर होता यामध्ये दोनशे बावन्न व्हिडिओ आहेत आणि एक हजार चारशे सत्त्याण्णव फोटो असे एकूण एक हजार सातशे एकोणपन्नास फोटो आणि व्हिडिओ आहेत. तर हे व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये मुलींचे नग्न फोटो तसेच हे फोटो अतिशय आक्षेपार्ह पद्धतीचे व्हिडिओ आहेत. त्यामध्ये दोनशे चौतीस फोटो जे आहेत आणि एकोणीस व्हिडिओ हे अत्यंत अश्लील स्वरूपाचे आहेत. मुलींना विवस्त्र करून त्याच्यामध्ये त्यांना नशा देऊन त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करून त्यांचे काही व्हिडिओ काढण्यात आलेले आहेत आणि या व्हिडिओचा वापर या मुलींना परत ब्लॅकमेलिंग करण्यासाठी करण्यात आलेला आहे. इतकंच काय, अगदी घरातल्या साफसफाई करणाऱ्या मोलकरणीचे सुद्धा अतिशय वाईट अवस्थेमधले फोटो याच्यामध्ये आहेत.
या व्हिडिओमधील काही पीडित तरुणींचं समुपदेशन सुरू असल्याचा दावाही यावेळेला चाकणकरांनी केला होता. गेल्या काही दिवसांच्या पोलीस चौकशीनंतर एका पीडितेच्या तक्रारीवरून सायबर पोलीस ठाण्यात खेवलकरवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
अतिशय अक्षम्य असे हे सगळे गुन्हे आहेत. यामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल तिला कोणती पूर्वकल्पना न देता, तिला कोणती माहिती न देता तिची ज्या पद्धतीने अश्लील आणि अश्लाघ्य पद्धतीने व्हिडिओ रेकॉर्ड करणं आणि ही व्हिडिओ सेक्स्युअल ॲक्टिव्हिटीच्या संदर्भातली असणं, जेणेकरून त्या संबंधित व्यक्तीला असेल, कुटुंबाला असेल, यांना धोका निर्माण करणारा आहे. त्याच्यामुळे यांच्यावरती हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये अजूनही बरेचसे काही गुन्हे यापुढे देखील दाखल होतील, कारण की फार मोठं हे सेक्स रॅकेट तर आहेतच आहे, पण हे रॅकेट जर उघडकीस आलं तर कदाचित महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं रॅकेट असू शकतं.
Pranjal Khewalkar विरोधात नव्यानं गुन्हा दाखल झाल्यानं पोलीस त्याचा पुन्हा ताबा घेतील. त्यामुळे कोठडीतला प्रांजल खेवलकरचा मुक्काम आता वाढल्याचं सांगण्यात येत आहे. त्याच्या विरोधात दाखल केलेली कलम पाहता त्याच्या जामिनासाठी खूप मोठा काळ जाईल असंही जाणकार सांगतात. कारण एकापेक्षा जास्त पीडित तरुणी समोर आल्यास काही दिवसांच्या अंतरानं त्याच्यावर गुन्हे दाखल होतील असा अंदाज आहे.
I T दोन दोन हजार सालचा हा कायदा आहे, त्यानुसार हा गुन्हा दाखल झाला आहे. आणि पुन्हा तुमची परवानगी नसताना तुमच्या शरीराच्या खाजगी भागाचे फोटो काढणे, व्हिडिओ काढणे, ते चित्रित करणे हे असे दोन्ही कलमं लावलेले आहेत. त्यामुळं खेवलकरांचा पाय आणखीन खोलात गेलेला आहे आणि पुढं आणखीन आज एक महिला समोर आलेली, बलात्काराचा जरी गुन्हा दाखल झाला नसला तर परवानगी विना तुमचं व्हिडिओ असलेली व्हिडिओ चित्रीकरण करणे हा सुद्धा गुन्हा होतो कायद्या I T कायद्यान्वये आणि तोच गुन्हा आज इथं एका महिलेने समोरून दाखल केला आहे. इतरही आणखीन अशा काही पीडित महिला समोर येतात का तेच आता पाहायचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडबोरसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, पुणे.